Sanej Ayurvedic food supplement and medicine. Madha तालुक्यातील उंदरगाव इथं चार तरुणांनी MH 25 B 7560 क्रमांकाची पिकअप गाडी अडवून बार्शीला जनावरांच्या बाजाराकरता निघालेल्या व्यापाऱ्याला गोवंश हत्येचा व्यवसाय करतो म्हणून जबरी मारहाण केली. या मारहाणीत व्यापारी गंभीर जखमी झाला असून त्याच्या डाव्या पायाचे हाड फ्रॅक्चर झाले. एवढंच नव्हे तर काटे आणि दगडांचा वापर करत चौघा आरोपींनी फिर्यादीच्या वाहनाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. सदरची घटना माढा तालुक्यातील उंदरगाव इथं घडली आहे. यातील जखमींची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना माढा ग्रामीण रुग्णालयातून सोलापुरातील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अमीर लतीफ तांबोळी, वयवर्ष 32, राहणार शुक्रवार पेठ, माढा यांच्या फिर्यादीवरून ईश्वर कट्टे व उमेश वाघ यांच्यासह दोन अनोळखी व्यक्तींविरोधात माढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Sanej Care, Sanjeevani Centre building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.